श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्ताचे मनापासून स्वागत आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हास तारक मंत्र म्हणजे काय, तारक मंत्र कधी व कसे म्हणावे, तारक मंत्र म्हणण्याचे फायदे या सर्व गोष्टीची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर स्वामी भक्त हो, तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. तारक या शब्दामध्येच त्याचा अर्थ सामावलेला आहे. जो कोणी खूप चिंतेत आहे, खूप कष्टात आहे, आयुष्यात खूप दुःखी आहे, त्यांना तारण्यासाठी स्वामी नेहमी काही ना काही उपाय करीतच असतात. म्हणूनच श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला तारक मंत्राची अनमोल अशी भेट दिलेली आहे. स्वामी भक्त हो, तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे, ताकद आहे. आपण सर्वजण याची कल्पनाही करू शकत नाही. शेवटी ती स्वामींची शक्ती आहे. श्री स्वामी समर्थांची अगम्य अशी शक्ती या तारक मंत्रामध्ये सामावलेली आहे. आणि म्हणूनच स्वामी भक्त हो, हा तारक मंत्र तुम्ही देखील म्हणण्यास सुरुवात करा आणि पहा, तुमच्या शरीरात एक प्रकारचे मानसिक बळ येते. ते तारक मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतला आहे. त्यांच्या आयुष्यातील मोठमोठी समस्या फक्त या तारक मंत्रांनी पार पडलेला आहे. ज्यांना कुणाला कायम टेन्शन आल्यासारखे वाटते, खूप डिप्रेशनमध्ये गेल्यासारखे वाटते, सतत कुठल्या ना कुठल्या विचारात नेहमी ते असतात, अशा लोकांनी आवर्जून तारक मंत्र म्हणावे व स्वामी आईचे प्रेम अनुभवावे. तारक मंत्र या नावातच सर्व काही आहे. तारक मंत्र म्हणजे तारणारा. तुम्हाला खूप चिंता आहे मग म्हणा तारक मंत्र. खूप एकटे पडल्यासारखे वाटते तेव्हाही म्हणा तारक मंत्र. तारक मंत्राची प्रचिती भरपूर स्वामी भक्तांना आलेली आहे. तारक मंत्राची एक एक ओळ जर समजावून घेऊन वाचली तर आपणास याची अद्भुत अशी जादू, अद्भुत अशी शक्ती नक्कीच कळायला मदत होईल. पहिल्या कडवामध्येच स्वामी सांगत आहेत, हे मना तू निशंक हो, निर्भय हो. स्वामी नामाची व स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. महाराज मृगगामी आहेत, त्यांना अशक्य असे काहीच नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवितात. त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळही हात लावणार नाही. स्वामी माऊलींची शक्ती इतकी अफाट आहे की आपल्या मनाला आपण सांगावे, हे मना तू उगाच भीत आहेस, तुझे भय हे पळून जाऊ दे, तू घाबरू नकोस.
तू बाळ आहे स्वामींचा या ओळीतच किती मोठा अर्थ सामावलेला आहे. आपल्या स्वामींना आपण स्वामी आई म्हणून हाक मारतो, मग एक आई आपल्या बाळाला एकटे कसे पडू देईल? आपल्या बाळाला जर काहीतरी झाले तर एका आईला किती त्रास होतो हे आई झाल्यावरच कळते. मग स्वामी आई तर अख्ख्या विश्वाच्या माऊली आहेत. स्वामी आईचे हृदय देखील खूप मृदू व कोमल आहे. पुढे स्वामी म्हणत आहेत, खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी तू त्याविन स्वामी भक्त. आपण आपल्या आईला जसे प्रेम दाखवतो अगदी तसेच स्वामी आईला सुद्धा आपली भक्ती, आपली श्रद्धा, आपले प्रेम अगदी निर्मळ मनाने करायचे आहे. जर असे केले तर आपण खरे स्वामी भक्त होऊ. महाराजांना बाकी कुठलीच अपेक्षा नाही, त्यांना फक्त निर्मळ भक्ती हवी आहे. मग आठव त्यांनीच कितीदा दिली तुला साथ, इथून पुढेही देखील तू डगमगू नकोस, स्वामी देतील हात. स्वामी भक्त हो, आई हीच पहिली व्यक्ती असे असते की जी आपल्या कुठल्याही प्रसंगात अगदी आपल्या पाठीशी खंबीर उभी असते. अगदी तसेच महाराज, स्वामी महाराज हे तसेच आहेत. आपण एखाद्या वेळेस विसरून जाऊ, पण महाराज आपणास विसरत नाहीत. त्यांचे उपकार विसरून कसे चालेल? स्वामी ही जगाची माऊली आहे, त्यामुळे ते सदैव आपल्या पाठीशी खंबीर उभे आहेत. विभूती नमनाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात, हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. स्वामी भक्त हो, याचा अर्थ असा आहे, जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसून तारक मंत्र म्हणत असतो त्यावेळेस त्यांच्यासमोर एक अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे आणि शांत चित्तेने बसून तारक मंत्र म्हणायचे आहे. ज्यावेळेस आपण तारक मंत्र म्हणायला सुरुवात करतो त्याच वेळेस एका ग्लासमध्ये पाणी भरून ठेवायचे आहे व ती जी अगरबत्तीची जी विभूती, जी रक्षा आहे ती त्या ग्लासमध्ये पडेल अशा प्रकारे ठेवायची आहे. विभूती ही अगदीच किंचित न कळत घेतली तरी चालेल, पण हे विभूतीचे जे तीर्थ, जे पाणी आहे ते आपण तारक मंत्र झाल्यावर घरातील सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यायचे आहे. स्वामी म्हणत आहेत, विभूती नमनाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच हे पंच प्राणामुखात. विभूतीचे जे हे तीर्थ आहे आपण घेतल्यावर स्वामींचे हे पंचामृत घेतल्यासारखे असा याचा अर्थ आहे. जेव्हा आपण ज्यावेळेस असे आपण सारखे तारक मंत्र म्हणत असताना हे जे तीर्थ आहे सारखे घेत राहिलो तर त्याची प्रचिती आपल्याला खूप लवकरच अनुभवास येईल. आणि ज्या भक्तास, ज्या स्वामी सेविका सेवे सेवेकरीस स्वामी स्वतः हात दिला आहे त्यांनी त्याचा हात कधीही सोडणार नाहीत याचा असा अर्थ आहे. स्वामी माऊली आपल्या माऊली आहेत. जेव्हा त्या एखाद्या भक्ताचा हात पकडतात तेव्हा ते त्या भक्ताचा हात कधीच पुन्हा सोडत नाहीत. तर स्वामी भक्त हो, आपल्या स्वामी महाराजांना फक्त एवढेच इच्छित आहे की त्यांना आपले जे भक्त आहेत त्यांची भक्ती ही फक्त निर्मळ श्रद्धा भक्तिपूर्वक हवी आहे. मग आपण सर्वांनीच स्वामी समर्थांची भक्ती अगदीच निर्मळ मनाने व निशंक होऊन करायची आहे आणि आपल्या स्वामी माऊलीचे प्रेम अनुभवायचे आहे. तर तारक मंत्र हा कधीही केव्हाही उठता बसता म्हटला तरी चालतो. फक्त निर्मळ मनाने निशंक होऊन स्वामींची भक्ती करायची आहे. तारक मंत्राचे फायदे खूप अगम्य असे आहे. जेव्हा आपण तारक मंत्र म्हणण्यास सुरुवात करू तेव्हा आपल्या शरीरामध्ये एक प्रकारचे मानसिक बळ यायला सुरुवात होते, एक प्रकारची देवी शक्ती अंगीकारते. म्हणून तारक मंत्र हा खूप महत्त्वाचा व अद्भुत असा मंत्र आहे. तर स्वामी भक्त हो, आपण देखील आवर्जून तारक मंत्र म्हणण्यास सुरुवात करावे व स्वामी आईंचे प्रेम अनुभवावे. आशा करते हा व्हिडिओ आपणा सर्वांस खूप आवडला असेल. तर स्वामी भक्त हो, असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.